गुजरातमधील वडोदरा इथे एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आपल्या घरामध्ये झोका खेळत असताना त्याच्यासोबत जे काही घडलं त्यामुळे त्याच्या आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्या पर्यंत पोहोचत राहतील. ही घटना घडली तेव्हा मुलाची आई शेजारच्या घरी एका कार्यक्रमासाठी गेली होती, तर त्याचे वडील दुसऱ्या खोलीत बसले होते. नवापुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अन्सारी यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलंय की मुलाला झोक्यावर मस्ती करायची सवय होती, अशी त्याच्या पालकांनी माहिती दिली. घटनेच्या दिवशी मुलानं नेकटाई घातली होती, जी झोक्यात अडकल्यानं त्याच्या गळ्याला फास लागला. त्याच्या वडिलांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं आणि ताबडतोब खाली उतरवलं. मात्र त्यानंतर त्याला मांजलपूर येथील रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी मृत घोषित केलं. अन्सारी म्हणाले की पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि नंतर तो त्याच्या पालकांच्या ताब्यात दिला. या घटनेनंतर कुटुंबीय हादरले. आई वडिलांना आपल्या चुकीचा पश्चाताप होतोय. मुलाला बेशुद्ध अवस्थेत पाहून वडिलांनी त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याला वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. थोडा निष्काळजीपणा किती भारी असू शकतो याचा अंदाज या घटनेवरून येऊ शकतो. गुजरातमधील वडोदरा इथं घडलेल्या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होताना दिसून येते. पालकांनी आपल्या मुलांची योग्य ती काळजी घेऊन आपल्या मुलांवर लक्ष ठेवावं असं लोक म्हणत आहेत.